जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. देशाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रचारासाठी आज कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. यावेळी त्यांनी राम शिंदे यांना विजयी करण्याचे आवाहन केले. पाहूया काय म्हणाले रामदास आठवले.
ते उमेदवार प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत महायुतीचे स्टार प्रचारक,
BJPचे नेते,
BJPचे नेते, माजी खासदार अमर साबळे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख तथा राज्य उपाध्यक्ष श्रीकांतजी भालेराव, राज्याचे उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे, त्याचप्रमाणे शशिकांतदादा पाटील, अंकुश भैलुमे, संजय भैलुमे, रवींद्र दामोदरे, दत्ता कदम, पैलवान अविनाश भोसले, विशाल काकडे, रवींद्र दामोदरचं घेतलं ना नाव, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब पत्रकारांशी संवाद साधतील, कृपया पत्रकार सुरू करावी अशी मी विनंती करतो आणि पत्रकारांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने स्वागत करतो.
कर्जत जामखेडचे आपले महायुतीचे उमेदवार, BJPचे नेते राम शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आणि आमचे अमर साबळे आणि RPIचे आमचे सर्वच नेते आम्ही इथं उपस्थित आहोत. या ठिकाणी राम शिंदे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं. हॅलो हॅलो, काय आवश्यकता नाही, नाही माईकची गरज नाही.
माईकची काय गरज नाही, नको माईक.
राम शिंदे हे धनगर समाजाचे, भटकेमुक्त समाजाचे नेते आहेत. गेले अनेक वर्षे ते BJPसोबत आहेत आणि या मतदारसंघाचं रिप्रेझेंटेशन त्यांनी केलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये ते त्यांना पराभव पत्करावा लागला होता. आपले रोहित पवार हे बारामतीतून इथं आले आणि त्यांनी इथे संपर्क साधला आणि ते इथं निवडून जरी आले असले तरी रोहित पवार हे बाहेरचे उमेदवार आहेत आणि रोहित पवार हे जरी या ठिकाणचे आमदार असले तर यावेळेला माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष मोठ्या ताकदीनं राम शिंदेच्या पाठीशी उभा राहिलेला आहे.
आणि महायुतीची ताकद या मतदारसंघामध्ये चांगली आहे. दलित आणि धनगर समाजाचं, मराठा समाजाचं मोठं रिप्रेझेंटेशन, पॉप्युलेशन इथं आहे आणि त्यामुळं यावेळेला राम शिंदे नक्की निवडून येतील. या जिल्ह्यामध्ये जे शिर्डी आणि नगर हे जे दोन लोकसभेचे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये 12 विधानसभेच्या सीट्स येतात आणि त्याच्यामधल्या मॅक्झिमम ज्या जागा आहेत त्या आमच्या महायुतीच्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. एक तर माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण महायुतीचे लोक बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याच्या काँग्रेस आणि विरोधकांच्या भूमिकेचा कठोर विरोध करीत आहोत. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेले जे संविधान आहे ते संविधान बदलण्याचा कुणालाच अधिकार नाही आणि ज्याला हे संविधान मान्य नाही त्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही. या देशात राहायचं असेल तर देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेचा आणि सर्व भारतीय एकतेचा ठसा उमटलेलं हे जे संविधान आहे हे संविधान सर्व धर्मसमभावाचं संविधान आहे. हे संविधान रोटी, कपडा आणि मकान हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे हे घोषणा करणारे संविधान आहे. हे संविधान आपली राष्ट्राची एकता जी आहे ती एकता मजबूत राहिली पाहिजे आणि जात, धर्म, भाषा, पंथ, राज्य यापेक्षा देश सर्वात मोठा आहे अशा पद्धतीची भूमिका घेणारं हे संविधान आहे. हे संविधान जे आहे ते भाईचारा, बंधुत्व मजबूत करणारं संविधान आहे. हे संविधान जे आहे ते सर्व घटकाचा विचार करणारं संविधान आहे. हे संविधान सामाजिक न्यायाबरोबरच आर्थिक न्याय, सामाजिक समतेबरोबरच आर्थिक समता आली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेणारं हे संविधान आहे आणि त्यामुळं संविधानाचा सगळा देश आदर करतो आहे. संविधानाला बदलण्याची भाषा जी सध्या सुरू आहे ती भाषा ही सत्ता मिळवण्याचा जो हव्यास आहे, ज्याप्रमाणे पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर तडफडतो त्याप्रमाणे काँग्रेस पक्ष जो आहे काँग्रेस पक्ष आणि जे अपोजिशन महाविकास आघाडीवाले आहे हे पाण्याच्या बाहेर काढलेल्या माशासारखे तडफडत आहेत. सत्तेच्या बाहेर आल्यामुळं त्यांचा तोल गेलेला आहे आणि त्यामुळं ते वाटेल तशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप करत आहेत. माननीय राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते आहेत. काँग्रेसला बऱ्यापैकी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळालं आणि 14-19मध्ये 40, 42, 44 जागेच्या वरती, 50 जागेच्या वरती काँग्रेस गेली नव्हती, पण या वेळेला त्यांना 99 जागा मिळालेल्या आहेत. ही गोष्ट चांगली आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक जिंकण्याचा अधिकार आहे. राहुल गांधींना विरोधी पक्ष नेतेपद या वेळेला त्यांच्या शक्तीमुळं मिळालेलं आहे. त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्याप्रमाणे सुसंस्कृत अशी भूमिका मांडली पाहिजे. खोटे आरोप करण्यामध्ये अजिबात अर्थ नाही आहे. आणि संविधान BJP बदलणार आहे या राहुल गांधी यांच्या स्टेटमेंटमुळं आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रारी केलेली आहे. आणि राहुल गांधी हे कुठल्या मुद्द्यावर सांगतायत की संविधान आम्ही बदलणार आहे? नरेंद्र मोदींनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी आणि बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे आणि ती कामं सुरू आहेत. इंदू मिलचं जे बाबासाहेबांचं जे स्मारक आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं, त्याचं काम सुरू आहे. ते 1-1.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी भव्य असं दिव्य जे स्मारक आहे ते उभं राहणार आहे आणि जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीचं ते स्मारक हे त्या ठिकाणी उभं राहणार आहे. तरी सगळी कामं नरेंद्र मोदी यांनी केलेली आहेत. 26 नोव्हेंबर हा दिवस, 26 नोव्हेंबर 1949ला संविधान स्वीकारण्याचा निर्णय झाला आणि 26 जानेवारी 1950ला हे संविधान या देशामध्ये लागू झालेलं आहे. त्यामुळं संविधान बदलण्याची भाषा योग्य नाही. आणि आम्ही जे विकासाचं काम केलेलं आहे, मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये अनेक निर्णय घेतले. महाराष्ट्राला नद्या जोडण्याचा प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. इकॉनॉमिकल विकर सेक्शनला 10% आरक्षण दिलेलं आहे. महिलांचं आरक्षण बिल पास करण्यात आलेलं आहे. 2029मध्ये या देशामध्ये 1/3 अशा पद्धतीच्या जागा लोकसभा विधानसभेमध्ये महिलांसाठी राखीव राहणार आहेत. 3 तलाकच्या संबंधातला निर्णय सरकारने घेतलेला आहे.
आणि अशा अनेक निर्णय जे आहेत ते निर्णय सरकारने घेतलेले असल्यामुळं रेलमध्ये मोठ्या सुधारणा आहेत, रेल्वे स्टेशनमध्ये सुधारणा आहेत, एअरपोर्ट अत्यंत चांगली अनेक ठिकाणी बांधण्यात आलेली आहेत. प्रत्येक जिल्ह्याला कनेक्टिव्हिटी असावी आणि हे फास्ट जे जग पुढं चालू आहे त्याप्रमाणे आपला देश फास्ट झाला पाहिजे, आपले जिल्हे फास्ट राहिले पाहिजे. म्हणून प्रत्येक जिल्ह्याला एक एअरपोर्ट बनवण्याचा सरकारचा प्लॅन आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट बनलेले आहेत, जे जिल्हे राहिलेले आहेत त्या ठिकाणी या 5 वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट बनवण्याचा आपला प्लॅन आहे. लोकसभेला आमच्या जागा कमी आल्या हे आम्हाला मान्यच आहे, कारण महायुतीने संविधानाचा मोठा प्रचार केला, संविधान बदललं जाणार आहे, आरक्षण काढून घेण्यात येणार आहे, मुसलमानांना या देशातून हाकलून लावणार आहेत, अशा पद्धतीची भूमिका चुकीची मांडल्यामुळं त्याचा परिणाम झाला आणि आम्हाला जागा कमी मिळाल्या. पण यावेळेला मात्र विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली जाणार आहे आणि नक्की आम्हाला जवळजवळ 165 70पर्यंत जागा मिळतील, 170पर्यंत जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन आलेलो आहे. प्रधानमंत्र्यांच्याही अनेक सभा मी अटेंड केलेल्या आहेत. आज पुण्यामध्ये प्रधानमंत्र्यांची सभा आहे ती मी अटेंड करणार आहे आणि माझा रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. माझ्या पक्षाला कमी जागा मिळाल्या असल्या, 2च जागा माझ्या पक्षाला मिळालेल्या आहे, तरीही माझे कार्यकर्त्यांना सूचना आहे, आदेश आहेत की आपण महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करायचा आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाने लोकसभेच्या वेळी देखील रिपब्लिकन पक्षाला, लोकसभा निवडणुकीच्या वेळी भाजपने रिपब्लिकन पक्षाला देखील पुरेसं स्थान किंवा पुरेशा जागा देशामध्ये दिल्या नव्हत्या. त्याच पद्धतीची परिस्थिती विधानसभेला सुद्धा आपल्याला पाहावयास मिळेल. तरी सुद्धा रिपब्लिकन पक्ष सातत्यानं भारतीय जनता पक्षासोबत का आहे?
नाही, भारतीय जनता पक्षासोबत आम्ही देशाच्या विकासासाठी, गावागावाच्या विकासासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं मिशन जे आहे ते मिशन पूर्ण करायचं असेल तर आपण सत्तेमध्ये आपल्याला वाटा मिळाला पाहिजे ही भूमिका आमची राहिलेली आहे. आणि मी सत्तेमध्ये केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं माझा पक्ष नागालँडमध्ये रेकग्नाईज झालेला आहे, तिथं माझ्या 2 पक्षाचे 2 आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकग्नाईज झालेला आहे. आसाम असो, त्रिपुरा असो, अरुणाचल असो, सिक्कीम असो, मेघालय असो, मिझोराम असो, या सर्व राज्यामध्ये अंदमान निकोबार आहे, लक्षद्वीप आहे आणि सर्व राज्यामध्ये माझा पक्ष आहे. त्यामुळं मी तिथं मंत्री म्हणून असल्यामुळं गोरगरिबांना मदत करण्याची संधी मिळते आहे आणि त्यामुळं आम्ही माझा पक्ष BJP आणि NDAमध्ये आहे. पण जागा आम्हाला लोकसभेला शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा होती, पण मी राज्यसभेत असल्यामुळं आणि एकनाथ शिंदे यांचा आग्रह होता की जर सदाशिव लोखंडे माझ्यासोबत या फाटाफुटीमध्ये माझ्यासोबत आले, त्यामुळं ती जागा सोडणं अशक्य आहे असं त्यांनी सांगितल्यामुळं मी माझी राज्यसभा 26पर्यंत होती आहे आणि म्हणून लोकसभेत जागा मिळाली नाही. पण आता विधानसभेला 2 जागा दिलेल्या आहेत आणि एक 2-3 जागा मिळायला हव्या होत्या, पण त्याच्या बदल्यामध्ये MLC आणि सरकार आल्यावर मंत्रिपद, काय महामंडळ जे चेअरमनपद आहेत, त्यांना उपाध्यक्षपद आहेत, काही इतर आपले काही मेंबर आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका याच्यामध्ये काही कॉप्शन मेंबर, काही जागा, तर या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांना मिळण्याचं आश्वासन मिळालेलं आहे आणि त्यामुळं आम्ही BJPसोबत आहोत.
नाराजी होती कर्जत जामखेड. आता सर्वजण कामाला लागले, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्यामध्ये काही रिपब्लिकन पक्षाला स्थान मिळेल का?
हां, तर त्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आमचे कार्यकर्ते बोललेले आहेत आणि एकतर श्रीरामपूरची जागा जिल्ह्यातली आम्हाला मिळावी हे आमचा आग्रह होता, पण ती जागा आम्हाला मिळाली नाही. ती जागा राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये गेली. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मात्र जागा देऊ असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं माझे कार्यकर्ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी बोलून आम्हाला एक 4-5 जिल्हा परिषद आहेत, प्रत्येक पंचायत समितीला एक तरी जागा आहे, या पद्धतीनं कार्यकर्त्यांना चांगली संधी मिळेल अशी अपेक्षा आहे.